सी चोवीस तासनं बैल बाजार आणि शेळी बाजारामधील शेतकरी व्यापारी यांच्याशी बातचीत केली आहे. यावेळी नागरिकांनी बोलताना बिनधास्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जामखेड येथील बैल बाजार या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनात काय भावना आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न सी चोवीस तासनं केलाय. याबाबत त्यांनी मोदी सरकार आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्या मागील पाच वर्षांमधील विकासाबाबत समाधान व्यक्त केलं. मात्र अजूनही शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, ते येणाऱ्या सरकारनं सोडवावेत अशीच मागणी सी चोवीस तासशी बोलताना नागरिकांनी केली आहे.
देशात लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. नगर दक्षिणेचे या ठिकाणी आता रणधुमाळी सुरू झालेली आहे. या लोकसभेसाठी महायुतीकडून खासदार सुजय विखे पाटील यांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलेलं आहे आणि आता त्यांनी सध्या प्रचारातही आघाडी घेतलेली पाहावयास मिळत आहे. महाविकास आघाडी करून अद्यापपर्यंत उमेदवाराची आणखी घोषणा झालेली नाही, तरी पण साधारणतः आमदार लंके किंवा त्यांच्या पत्नी राणीताई लंके व खासदार सुजय विखे पाटील यांच्यात ही लढत होईल असं तरी सध्या जाणवताना दिसत आहे. आज आपण याच संदर्भात ग्राउंड रिपोर्टमध्ये काही नागरिक, व्यापारी या यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी जामखेडचा असणारा प्रसिद्ध असा बैल बाजार व शेळी बाजार या ठिकाणी आलेला आहे. तर चला पाहूया आपण या ठिकाणी याबद्दल, या निवडणुकाबद्दल हे व्यापारी, शेतकरी व नागरिक काय सांगतात ते पाहूया. लोकसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. आज आपण या शेळीच्या बैल बाजारात आलेलो आहोत. सतीवाडीचे एक शेतकरी आपल्या समवेत आहे. तर तुम्हाला विखे, नरेंद्र मोदी यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
विकास केला गेला, मोदीने चांगलंच केले ना.
बरं, विखे साहेबांनी हे रस्ते वगैरे केले, हे तुमच्याकडे झाले का विकास कामं काही?
झाले की आता हे विहिरी घरकुलं हे व्यवस्थित चांगलं आहेत ना. मोदीने पगार चालू केले.
बोला बोला. हा बरं, खासदार विखेंना तुम्ही ओळखता का?
ओळख ओळखतो की.
ओळखता ना? मग एक तरुण खासदार म्हणून त्यांचं काम कसं वाटतं आपल्याला?
योग्यच आहे ना, चांगलंच आहे ना.
तर आता विखे आणि लंके यांची तुल्यबळ अशी लढत या निवडणुकीसाठी होत आहे.
चालेल, हा.
तुम्हाला दोन्हीपैकी कोणता उमेदवार चांगला वाटतो?
जे काम करेल ना आता आपलं त्याला निवडून द्यायचं.
हा
कांद्याचे बाजार नाही आता, पंधरा आणि सोळा आज वीसच्या पुढे बाजार घालून ना लगेच निवडून येते कोण जे करीन ते. होय, बरोबर आहे का नाही?
हा
हा, तेच म्हणतो मी.
हा बरं, नरेंद्र मोदींनी जे काम केलंय किंवा त्यांनी जो विकास केलाय, विखेंनी विकास केला असं वाटतंय का तुम्हाला?
काय हा, चांगला हा, चांगला चांगला केला, चांगला विकास चांगला केलाय. पण ते आता माझं काय म्हणणं आहे, कांदा त्यांनी आता पंचवीस तरी पाहिजे कमीत कमी. पंधरा रुपये म्हणल्यावर की सरकार काय तरी निवडून येईन काही. होय, घेईन का निवडून सरकार?
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
हा, हे म्हणतो मी.
बोला ना, सरकारपर्यंत गेली पाहिजे टीव्हीला बातमी.
काच केली का बाजार दिले की लगेच म्हणते ना, हे भाजी चांगलं आहे पहिलं. हा, मग आता यांच्या त्याचे होते ना त्या खासदारची फाईट जरा जोरात. होय, फाईट होते जरा जोरात.
या ठिकाणी शेतकऱ्याच्या काही अडचणी आहेत. शेतीमालाला चांगला भाव दिला, भाजपने विकास कामं केले, परंतु शेतीमालाला चांगला भाव दिला तर हे सरकार नक्कीच सत्तेत येईल असं या नागरिकांनी बोलताना सांगितले आहे.
हा हा, बरोबर आहे ना? होय. हा.
जामखेडच्या शेळी बाजारातील काही शेतकऱ्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. तर तुम्ही मोदी विखे जे ते काम केलेले विकास काम आहे, त्यांनी काम केलेत का, विकास केलेला आहे का? मोदीचं सरकार आणि विखेंचं याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मोदीचं सरकार चांगलंच आहे, कारण कसं आहे त्यांनी म्हणजे सगळ्या करताच केलेलं आहे. आता जे लोक स्वस्त धान्य दुकानात जे खाते फुकट खाते की कमीत कमी गरीब गोरगरिबांना त्यांच्या मार्फत तरी फुकट धान्य मिळतंय, त्याच्यासाठी मोदीचं सरकार चांगलं आहे. आणि गोरगरिबांसाठी काही का व्हायला पाहिजे असं आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे, जे आहे विखेचं ते पण चांगलंच आहे, लोकांसाठी चांगलं आहे. आता बाकीचं नाही सांगू शकत जास्त आपण, पण पण चांगले आहे दोन्ही साहेब, भाजपचं सरकार चांगलं आहे.
लंकेन
आता या ठिकाणी विखे आणि लंकेमध्ये ही निवडणूक होत आहे, दोन्हीपैकी तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतो?
असा विचार केला तर विखे चांगलाच उमेदवार आहे आणि एक मोठा उमेदवार आहे किती केलं तरी, आणि राजकारणातील माहिती भरपूर आहे आणि त्यांचं किती केलं तरी त्यांना हेच आहे म्हणायचं नाही का, म्हणजे घराणेशाहीतलं आणि शेवटी माहिती आहे, राजकारणातली पुरेपूर जाणकारी त्यांना.
ओके. राम राम मामा.
राम राम.
जय हरी जय हरी माऊली जय हरी.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
आता तुम्ही आता बाजारात आला, काय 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 घेऊन आलता?
बर. आम्ही करणे घेऊन आलतो दोन चार आणि ते ऐकले आता.
बर, कसं वाटतं शेळ्याचा बाजार कसा आहे, पडलाय का चांगला आहे?
शेळ्याचा बाजार पडला वाटतो, पडला वाटतो.
पडला वाटतं. बर, आता ही लोकसभेची निवडणूक चालू आहे, हे नरेंद्र मोदी, राहुल गांधी वरच्या पातळीवर, इथं आपल्याकडे खाली सुजय विखेला भाजपकडून उमेदवारी दिलेली, लंक हा लंकेला अजून दिली ना अजून नाही दिली, लंकेला लढणार आहेत का त्यांच्या मंडळी लढणार आहेत हे अजून नक्की नाही.
बर बर. हा हा. बर, दिलेली आहे. हा, सुजय दादा बरं लागणार आहेत ते.
पण हा पण तुम्हाला कसं वाटतंय, काय कुणी विकास केला आहे का नाही केला, काय म्हणतो तुम्हाला वाटतं मोदींनी विखेंनी काय विकास कामं केलेत का?
हा, मला काय वाटतं की बाबा अं, मोदी चांगलाच आहे गाय गरिबासाठी म्हणा. शेतकरी जरी थोडा नाराज झाला तरी पण गाय गरिबाला अं, ते धान्य पुरवतोय. अजून त्यांनी असं सांगितलं की पाच वर्षे फ्री धान्य सगळ्या गरीब गरिबाला, मग चांगल्याला बी त्याच्यात संभाव काय नाही. तर अं, मोदीसारखा पंतप्रधान आपल्याला आता परत लाभन म्हणून मला असं लागत नाही. तो त्याला काय आहे तेव्हा?
कुठं साठवायचं आहे का काय परपंच करायचा आहे, तो सगळ्यासाठी झटतोय आहे का?
तसंच आता युवक खासदार म्हणून मागच्या वेळेस विखे निवडून गेलेले होते, आता पण निवडणूक लढते. दवाखान्याच्या ह्याच्या त्याच्या वेळेत घाटाच्या माध्यमातून रस्त्यांचे ह्याचे त्याचे कामं झाले, विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
हा हा पूर्ण विकास झाला असं मला वाटतंय. म्हणजे आपल्याला हेच सरकार असावं असं माझी अपेक्षा आहे माझी. आता इतर तरी काय सांगणार?
नाही नाही खासदार विखेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय वाटतं, खासदार बी विखे चांगलाच आहे, आलं का लक्षात? सगळी कामं चालू झाले, सगळे व्यवस्थित आहे काय
म्हणजे युवकांसाठी खासदार विखे काहीतरी करतील असं
करते अशी अपेक्षा अजून बी आहे. मागच्या काळात नाही तरी आता पुढे तरी काय करते ना.
बघा, काही नागरिकांनी बोलताना विखे पाटील तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाबद्दल तर समाधान व्यक्त केलं आहे. तसंच आपल्या नगर दक्षिणेचे खासदार विखे पाटलांनी बी जे काम केले, विकास कामं, रस्ते, जे वेळत घाटाच्या मा दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरिबांसाठी जी सेवा दिली त्याबद्दल नागरिक समाधान व्यक्ताना करताना दिसत आहेत. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी अशोक वीर, जामखेड, अहमदनगर.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.